सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण माझ्या ताई दादा कशा आहेत? आणि आज आपण बघणार आहे कारल्याची भाजी. कारले स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत, चांगले पातळ काप केले. त्यात अर्धा लिंबू घातलेला आहे. लिंबूच्या फोडीसुद्धा शिजवून घ्यायच्या एक दहा मिनटं. गॅसवर पाणी गरम करायला ठेवले, त्यात हे कारले घालून घेतले पूर्ण सगळे. झाकण लावून एक दहा पंधरा मिनटं उकळी येऊन द्यायचे. खूप सुंदर लागते भाजी आणि अगदी झटपट होणार आहे. हे बघा असं शिजवून झालेलं आहे. ह्यातलं पाणी थोडंसं काढून ठेवायचं, पाणी बाकीच घालायचं. पडे परत मी गॅसवर कढई ठेवल्या, जिरं मोहरी घालून चांगली तडतडली की कांदा घालायचा. कांदा घालायचा ना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. आणि मी गाऊन वगैरे असं चालू केलेलं आहे, लवकरच तुमच्यासोबत मी माझा चेहरा दाखवणार आहे. चांगला कांदा भाजला की वरून आपण थोडंसं मी लसूण खोबरं घातलेलं आहे, माझ्याकडे थोडंसं केलेलं होतं, थोडंसं लसूण खोबरं घातले आणि ते सुद्धा चांगलं परतून घेतल्यानंतर हळद, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि आपलं घरचं लाल तिखट घातलं आहे, ते सुद्धा चांगलं परतलं आहे. आणि छान असं मी घरगुतीच गाऊन वगैरे विकते. अजून मी ऑनलाईन काय चालू केलं नव्हतं, पण आत्ता चालू केलेलं आहे. कारल्याची भाजी झालं, तिखट परतून झालं की वरून मी ती भाजी घातलेली आहे, कारले चिरलेले. थोडंसं पाणी घालून एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. मीठ काय आपण कांदा भाजताना घातलं होतं त्यामुळे नाही घातलं तरी चालतंय, तुमच्या चवीनुसार. मी भरपूर असं घालून घेतलं होतं. आणि गूळ घातलेला आहे, माझ्याकडे चिंच नाही, चिंचसुद्धा घालू शकता. आणि चांगलं परतून घ्यायचं. परत एक पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं. मस्त असं कारल्याची भाजी एकदा खाल्ली की परत परत खाऊ वाटते अशी भाजी झाली होती. एक दहा मिनटं झालेली आहेत, मस्त असं कारलंसुद्धा झालेलं आहे. चला वरून थोडीशी कोथिंबीर घातल्या आणि नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी साधी सिंपल कारल्याची भाजी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.